KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
शनिवारी पुण्यात अभियंता उद्योजक कार्यशाळा. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात आर्टीच्या वतीने मातंग समाजातील अभियंता उद्योजकासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आर्टीचे व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे यांनी दिली. शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत COPE अभियांत्रिकी विद्यापीठ पुणे येथे ही कार्यशाळा होणार आहे. या कार्यशाळेत उद्योग क्षेत्रातील यशस्वी तज्ज्ञ उद्योजक, महाराष्ट्र शासनाच्या उद्योजक विभागातील प्रशासकीय अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेतून उद्योजकांना नवीन संधी आणि मार्गदर्शनही मिळणार आहे. त्याकरिता मातंग समाजातील उद्योजक, अभियंते आणि होतकरू तरुणांनी या कार्यशाळेत आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन यावेळी श्री सुनील वारे यांनी केले आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.